महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप होतोय का? एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकत्र येणार का? संजय शिरसाट यांच्या वक्तव्याने चर्चांना नवा उजाळा दिलाय. चला तर या राजकीय नाट्याचा सखोल वेध घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, गावगाडा डॉट कॉम चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. एकेकाळी बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना आणि भाजपची युती अभेद्य मानली जायची. मात्र दोन हजार एकोणीसमध्ये शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र आली आणि राज्याच्या राजकारणाला वेगळं वळण लागलं. पुढे दोन हजार बावीसमध्ये एकनाथ शिंदे यांनी मोठं बंड करत भाजपसोबत सत्ता स्थापन केली आणि इथूनच महाराष्ट्रात दोन शिवसेना अस्तित्वात आल्या. आता शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट यांनी एका मुलाखतीत मोठं विधान केलंय. त्यांनी स्पष्ट केलं की जर संधी मिळाली तर मी दोन्ही शिवसेना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करेन. त्यांचे हे वक्तव्य म्हणजे एक संकेत आहे का? सत्ता स्थापनेनंतर शिंदे गट भाजपच्या सावलीत राहतोय. भाजपने ठाणे आणि पालघरमध्ये स्वतंत्र बळकटीकरण सुरू केलंय. त्यामुळे शिंदे गट अस्वस्थ आहे. अशा परिस्थितीत शिंदे गट उद्धव ठाकरे गटाच्या दिशेने परतण्याची शक्यता नाकारता येत नाही. ठाकरे गट मात्र सावध पवित्रा घेत आहे. संजय राऊत यांनी यावर थेट उत्तर न देता भाजपला टोमणे मारले. त्यामुळे उद्धव ठाकरे शिंदे गटाशी समेट करण्यास तयार आहेत का, हा प्रश्न अनुत्तरित आहे. संधी मिळाली, विचार जुळले तर राजकीय समीकरणं बदलू शकतात. भाजपचा रोल काय असेल? भाजपला शिंदे गट हवा की उद्धव ठाकरे, ही मोठी गणितं अजूनही अनिश्चित आहेत. मुंबई पुणे निवडणुका दोन्ही गटांसाठी निर्णायक ठरू शकतात. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण सतत बदलतंय. शिंदे ठाकरे युती होणार का, भाजपला कोण सोयीचं आहे आणि शिवसेनेचं भवितव्य काय असणार हे पाहणं रंजक ठरेल. तुमच्या मते पुढील राजकीय समीकरणं काय असतील? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच महत्त्वाच्या राजकीय विश्लेषणांसाठी सबस्क्राईब करा गावगाडा डॉट कॉम आणि बेल आयकॉन दाबा. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये.